भागवत स्कंद तीन मध्ये सांगितलंय, कर्मणा देवे नेत्रेन उपरवाला सब देख रहा है. कॅमेरा जेव्हा तुमच्याकडे येतो तेव्हा तुम्ही कसं राहतात? कॅमेरा फक्त बाहेरचा फोटो काढतो. एक्स रे त्याला बाहेर काहीच घेणं देणं नाही, तो आत घुसतो. भगवंताला तुमच्या बाहेरचं काय घेणं देणं नाहीये, तुमच्या शरीराच्या आतचं काय घेणं देणं नाहीये. भगवंत तुमच्या हृदयात आणि तुमच्या मनात आणि तुमच्या बुद्धीत पाहतात की काय चाललंय, त्याच्यावरून डिसाईड होतं की तुम्ही काय करून घेता. म्हणजे समाजाला जरी तुम्ही चुकीचे वाटत असाल पण भगवंताला तुम्ही राईट वाटले पाहिजे. त्या काळात समाजाला तुम्ही चांगले वाटत होते का? होते. पैगंबर चांगले वाटत होते, कृष्ण चांगले वाटत होते, राम नाही. पैदा होगे तो आपसे लोग प्यार करेंगे, जब आप मर जाएंगे तब भी लोग आपसे प्यार करेंगे, आपका मूर्ति बनाएंगे, लेकिन बीच में आपको है ना उल्टा लटका लटका कर मारेंगे.